बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आई वडिलांना संभाळा अन्यथा मालमत्ता विसरा अशा प्रकारचा परिपत्रक काढण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विभागीय आयुक्तांनी हे परिपत्रक काढलेलं आहे. मराठवाडा विभागात विभागीय आयुक्त मधुकर राजेआर्दड यांनी एक परिपत्रक काढले आणि त्या परिपत्रकानुसार जी मुलं आपल्या आई वडिलांना सांभाळणार नाहीत किंवा त्यांचे योग्य ते उपचार करणार नाहीत त्यावेळी आई वडील यांच्या नावावर जमीन करताना किंवा कुठलीही प्रॉपर्टी नावावर करताना विचार केला जाईल. आई वडिलांना विचारपूस करून मगच फेरफार केला जाईल आणि ज्या आई वडिलांनी अगोदरच आपल्या मुलांना प्रॉपर्टी नावावर करून दिले त्या आई वडिलांनी तक्रार केल्यास प्रॉपर्टी पुन्हा आई वडिलांच्या नावे केली जाईल. हा सर्व निर्णय न्यायालयाच्या चौकटीत आहे आणि त्या पद्धतीचं न्यायालयाचे आदेश देखील आलेले आहेत.
वाटणी त्यांच्या पुढच्या वारसांना, नातेवाईकांना करत असताना महसूल यंत्रणेना विशेष दक्षता घ्यावी की या ज्येष्ठ नागरिकांना वगैरे त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे का आणि त्यासाठी त्यांच्या नावे काही मालमत्ता आपल्याला ठेवता येऊ शकेल का आणि ते ठेवत असताना साधारणतः वाटणीचे जे नियम आहेत किंवा महसुली जे नियम आहेत त्याचं पालन करून ह्या घटकाला आपल्याला कसं सुरक्षित करता येईल या पद्धतीचा आम्ही एक सर्क्युलर काढलेला आहे.